दोन गटातील मारामारी सोडवण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्याला जमावाकडून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली असून याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आठ लोकांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेमुळे तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे एक तरुण व एक तरुणी प्रेमविवाह करून आले. त्यानंतर दोन गटात तुफान हाणामारी, आरडाओरडा होऊन एकमेकांना शिवीगाळ करण्यात आली. ही घटना सतरा मार्च रोजी रात्रीच्या दरम्यान घडली असून दोन्ही गटातील आठ जणांवर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. राहुरी तालुक्यातील बारागाव नांदूर येथे दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एक तरुण व एक तरुणी प्रेमविवाह करून आले. त्यानंतर रात्री आठ वाजता दोन गट बारगाव नांदूर येथील मस्जिदजवळ समोरासमोर आले. त्यानंतर दोन गटात शिवीगाळ, दमदाटी व मारहाण झाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते, हवालदार अमित राठोड, सागर नवले, गणेश सानप, प्रमोद ढाकणे, नदीम शेख आदी पोलीस पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यावेळी तेथे दोन गटात आरडाओरडा करून एकमेकांना शिवीगाळ व मारहाण करत होते. तेव्हा पोलीस पथकाने त्याची मारहाण सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांना किरकोळ दुखापत झाली. घटनेनंतर पोलीस नाईक सागर नवले यांनी राहुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यातून त्यानुसार आरोपी इरफान नझीर शेख, बशीर बाबुलाल शेख, अमीर मगुबाबा शेख, सलमान मोहम्मद शेख, निजाम कादर काकर, इम्रान सलीम काकर, रियाज बबलू काकर, अमीर समीर काकर, सर्व राहणार बारागाव नांदूर, तालुका राहुरी या आठ जणांवर गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एक्केचाळीस दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे चौऱ्याण्णव दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र चक्क पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करण्यात आल्याने तालुक्यात मोठी खळबळ उडाली आहे.